हॅलो, तर बऱ्याच दिवसांनी आज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि गावावरून आल्यावर खूप आम्ही कामातच होतो, त्याच्यामुळे मला ब्लॉग करायला वेळच नाही मिळाला. म्हणून मी खूप दिवस झाले ब्लॉगच नाही केला, काही व्हिडिओ पण अपलोड नाही केला. तर आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करते आणि आता येत राहतील कंटिन्यू ब्लॉग. आणि गावावरून आल्यावर आम्ही काय काय गोष्टी केल्या, तर त्यातली एक मेन गोष्ट म्हणजे आम्ही गावावरून झाडं घेऊन आलो होतो, म्हणजे बिया घेऊन आलो होतो आणि झाडं लावली आहेत. तर मी आता तुम्हाला दाखवते काय काय झाडं लावली आहेत ती. बघा, आधी आमच्याकडे कोणतीच झाडं नव्हती, तर हे नवीनच कुंड्या आम्ही लावल्या. माती पण गावावरूनच आणली होती. आणि बघा, ह्याच्यामध्ये जी छोटी छोटी तुम्हाला झाडं आलेली दिसत आहेत, तर ही आपली तुळशीची झाडं आहेत. ज्यांनी बघितली असेल त्यांना माहिती असेल की तुळस अशी बारीक बारीक पानं येतात आणि मग तुळस मोठी होते. त्यानंतर इथे ह्या ही जी झाडं आहेत खूप मोठी झालेली आहेत. तर हे गोकर्णीच्या फुलांचे वेल आहेत. तर गोकर्णीची फुलं विष्णू भगवानांना खूप प्रिय असतात. तर जांभळ्या रंगाची ती फुलं येतात. जेव्हा फुलं येतील मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर ती ही झाडं आहेत आणि ही लवकर मोठी होतात, त्याच्यामुळे बघा ही भरपूर मोठी झाली आहे. त्यानंतर इथे ना दुर्वा पण आहे, पण ती लावली आहे आम्ही, पण जगेल की नाही माहिती नाही. तरी अशी आम्ही झाडं लावलीत आणि ह्याच्यात अजून थोडी माती आहे, काहीतरी अजून लावायला एक्स्ट्रा. तर आज बघा बाहेर केवढं ऊन आहे आणि एवढं ऊन आहे ना की बघवत पण नाही आहे तिकडे, म्हणजे आकाशाकडे बघवतच नाही, एवढं ऊन आहे. आणि परवा आपल्याकडे जे काही झालं मुंबईमध्ये, काहीतरीच पाऊस पडला आणि धुळीचं वादळ उठलं होतं तेव्हा, म्हणजे थोडं आता गार वाटतंय त्याच्यामुळे, पण तरी सकाळच्या वेळेला उन्हात गरम हे होतंच. तरी पण आता ऊन भरपूर आहे. तसा पावसाळा तो अवकाळी पाऊस होता, पावसाळा चालू झाल्यावरच जास्त छान वाटेल. झाडं जी आहेत ती माळ्यावर लावलेली आहेत. तर आता झाडं वगैरे तुम्हाला दाखवली आहेत. आता मी जाते खाली आणि खाली बघूया काय काय काम आहे ते करायचे आहे. तर मी जाते आता खाली आणि तुम्हाला दाखवते आज मी काय काय करते ते. बघा इथे असंच मूवी लावून ठेवला आहे कोणत्या तरी मम्मीने, आणि हा टाइमपास आहे फक्त. हे बघा आजचं माझं काम, एवढं काम आहे आज. म्हणजे हे फ्रॉक्स आहेत, तर हे सगळे बनवायचे आहेत. मी आता काम करायला घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करेन. इथे मी माझं काम चालू केलेलं आहे, इस्त्री लावली आणि इथे बघा मम्मी काहीतरी करणार आहे. आता
होना तो ये चाहिए था, बारह साल बाद अपने राजकुमार के।
मी दाखवते तुम्हाला मम्मी काय करणार आहे ते. तर हे बघा, मम्मीला बरेच दिवस झाले घरी लोणी बनवून ट्राय करायचं होतं, तर त्यासाठी तिने काही दिवस मलाई साठवून ठेवली होती आणि आता तिने घेतलं आहे लोणी बनवायला. इथे बघूया आता कसं बनतंय ते.
तरी बघा लोणी वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे ते. वरती आलं आहे थोडं थोडं, बघूया कसं बनतंय ते. काढते मम्मी त्याला. बघा पाण्यावर कसं तरंगायला. ते चांगलं धुवून घ्यायचं असतं दोन तीन वेळा पाण्यातनं, म्हणजे ते छान होतं. थंड एकदम गार पाण्यातून धुवायचं. हे बघा मस्तपैकी मम्मीने लोणी तयार करून डब्यात भरून ठेवलं आहे. आणि हे आता कशा कशा बरोबर खायला होईल म्हणून मम्मीने बनवून ठेवलं एकदा. आता बघूया काय बनवेल मम्मी खायला ते ह्याच्यासोबत. तर इथे माझं फ्रॉकचं अर्धं काम मी थोडंफार करून ठेवलं आहे आणि आता झाले जेवणाची वेळ, तर आता हे सगळं ठेवून जाते जेवाय जेवण करायला आणि जेवूया. इथे आता मी आमलेट बनवायला घेतलं आहे, तर आमलेट बनवते आणि मग आम्ही जेवून घेतो. तर जेवल्यानंतर मग मी ब्लॉग कंटिन्यू करेन. आम्ही दुपारी जेवलो आणि त्यानंतर झोपलेलो थोडा वेळ आणि आराम केला. आणि आता वाजलेत संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे फिरायला. तर फिरायला कुठे चाललो आहे, तर आम्ही जातो आहे मूवी बघायला. तर मम्मी आणि मी छान रेडी झालो आहे आणि आता साडेसातच्या शोला आम्ही चाललो आहे. तर आता आम्ही निघतो घरातून, चला जाऊया मूवी बघायला. चला. तर आता आम्ही पोहोचलो नेपच्यून मॅग्नेट मॉलच्या इथे आणि इथून आतमध्ये आम्ही जातो. तर टाईम ऑलमोस्ट होत आला आहे, तर आम्हाला जरा उशीरच झाला दोन तीन मिनटं. तर आम्ही आता पटापट जातो आतमध्ये. तर मूवी खूप छान होता आणि आता आम्ही निघालो परत घरी जायला रिटर्न. तर घरी जाऊन मग मी ब्लॉग कंटिन्यू करते. आम्ही आलो घरी आणि जेवण बाहेरून आम्ही घेऊन आलो. तर आता आम्ही जेवतो आणि त्यानंतर झोपतो, कारण की आता झाले साडेदहा वाजले रात्रीचे. तर आता आम्ही जेवणार आणि मग झोपणार. सो आजचा जो आपला ब्लॉग होता तो मी इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आता मी नक्कीच ट्राय करेन की ब्लॉग्स थोडे मला करता येतील असं, आणि मी करत जाईन एक दोन दिवसांनी असे ब्लॉग करेन मी. जास्तीत जास्त चार पाच दिवसांनी तरी ब्लॉग टाकायचा मी प्रयत्न करेन. सो तुम्ही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग्स बघत राहा. आज पुरतं बाय बाय.